नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. केंद्राचा निधी जर आपल्या राज्याला आणि आपल्या अहिल्यानगरला, आपल्या मतदारसंघाला मिळवण्याचा असेल, देशाच्या पंतप्रधानाबरोबर आपला खासदार असला पाहिजे, तरच आपल्याला आपल्या मतदारसंघाला निधी मिळू शकतो. म्हणूनच लोकसभेची ही निवडणूक जात पात धर्म याच्या पलीकडे देशाच्या भवितव्याची ही निवडणूक असल्यानं तिसऱ्यांदा देशातील जनतेने नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्याचं ठरवल्यानं आपण आपल्या भागातील भाजपाचे उमेदवार सुजय विखे यांना निवडून देण्याची कळकळीची विनंती राज्याचे कृषीमंत्री Dhananjay Munde यांनी केली आहे. ते अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांच्या प्रचारार्थ शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथील जाहीर सभेत बोलत होते. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी म्हटलं की ही लढाई आपल्या अस्तित्वाची नसून ही लढाई आपल्या पुढच्या पिढीची उज्ज्वल भविष्याची असल्यानं महायुतीच्या उमेदवाराला मतदान करण्याचं आवाहन डॉक्टर सुजय विखे यांनी केलं. यावेळी शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिका राजे, माजी आमदार चंद्रशेखर घुले, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे, भाजपा तालुकाध्यक्ष तुषार वैद्य आदींसह राष्ट्रवादीचे व भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या दोन्ही जिल्ह्याला नेऊन ठेवतील एवढा विश्वास मी आपल्याला देतो. याची खऱ्या अर्थानं गरज आहे. तुमचं जरा अर्ध बरं अर्ध वाईट जिल्ह्यासारखं कसं आहे की बीडला लागून असल्यामुळं थोडं बीडासारखं आहे. इथं ऊस उत्पादक शेतकरी पण आहे, ऊसतोड मजूर पण आहे, ते पाचवीला पुजलेला आहे. आणि आमच्या दृष्टीनं जिथं पाणी नाही तिथं पाणी पोहोचवणं, शेतकऱ्यांसाठी बारामाही जमीन ही बागायती करणं हे खऱ्या अर्थानं महायुतीचं सरकार म्हणून आणि कृषी मंत्री म्हणून आम्ही या ठिकाणी जबाबदारी घेतलेली आहे. ती जबाबदारी सुद्धा पूर्ण करू, पण त्याच्यासाठी या राज्याला सुद्धा केंद्राच्या निधीची गरज पडणार आहे. आणि केंद्राचा निधी आपल्या राज्याला मिळवायचा असेल, केंद्राचा निधी या अहिल्यानगरला मिळायचा असेल, आपल्या लोकसभा मतदारसंघाला मिळवायचा असेल तर आपला खासदार देशाच्या पंतप्रधानासोबत असला पाहिजे का नाही? हो का नाही? नेमकं जेवला नाही पाहिजे ना. म्हणून मी आपल्याला सांगतो, हात जोडून कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक जात पात धर्म याच्या पलीकडं देशाच्या भवितव्याची, देशाच्या येणाऱ्या पिढ्याना पिढ्या चांगला करण्यासाठी आहे. म्हणून तिसऱ्यांदा या देशातल्या जनतेने मोदी साहेबांना प्रधानमंत्री करायचं ठरवलंय. आपण सदा सुजय विखेंचं तिसऱ्या क्रमांकाचं कमळाच्या पुढचं बटन दाबून आपल्या या मतदारसंघातनं अभूतपूर्व आणि ऐतिहासिक मताधिक्य द्या ही कळकळीची विनंती करतो. काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्षांचे अध्यक्ष बाळासाहेब नाथा, इथं उपस्थित दत्ताभाऊ पानसरे, नंदू मुंडे, अरुण मुंडे, एकनाथजी तथा बापूसाहेबजी भोसले, अरुणजी. आणि राज्यामध्ये असलेलं सरकार माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आमचे नेते फडणवीस साहेब आणि दादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपल्याकडे कृषी मंत्री आलेले आहेत. मी धनुभाऊ समोर आपल्याला साक्ष देऊन सांगतो की हा प्रकल्प आपण राबवणार. सब स्टेशन वरती सगळ्या मोठी, आम्हाला कनेक्शनच नको, आम्हाला 100% अनुदानावर सोलर पंप द्या, आम्ही सोलर पंप लावू आणि उर्वरित 4 तासाचं पाणी वापरल्यानंतर आणि म्हणून या आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सगळे एक दिलानी एक मुखानी आदरणीय
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.